होय, सीएम न्यूजने केलेले अंदाज 100% खरे ठरले. नमस्ते. सीएम न्यूजने विधानसभा निवडणुकीसंदर्भात सातारा जिल्ह्यातील आठही मतदारसंघाबाबत केलेले अंदाज पुन्हा एकदा 100% खरे ठरले. मी या ठिकाणी पुन्हा हा शब्द वापरतो, याचं कारण असं आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जे प्रमुख देशभरातील चॅनल आहेत त्यांच्यावरती एक्झिट पोल दाखवण्यात आले होते आणि त्या एक्झिट पोलमध्ये सातारा जिल्ह्यातील जे तुतारी आहे, म्हणजे शशिकांत शिंदे जे आहेत हे विजयी होतील आणि खासदार उदयनराजे भोसले पराभूत होतील असं एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आलेलं होतं. परंतु एकमेव सीएम न्यूज चॅनल आहे ज्यांनी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्या झाल्या, प्रचार सुरू झाल्या झाल्या आमचा अंदाज आम्ही सांगितला होता की शशिकांत शिंदे यांना फाजील आत्मविश्वास नडणार आणि ते निवडणुकीमध्ये पडणार, म्हणजेच खासदार उदयनराजे हे निवडणूकमध्ये विजयी होणार असा आमचा अंदाज होता. तो अंदाज 100% खरा ठरला आणि लोकसभेसंदर्भातील सातारा जिल्ह्यातील अंदाज देणारा एकमेव सीएम न्यूज चॅनेल हा खरा ठरला. आता पुन्हा मी हा शब्द वापरला की विधानसभामध्ये च्या अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील जे 8 विधानसभा मतदारसंघ आहेत याचा जो अंदाज आहे तो आम्ही 7-1 म्हणजे महायुतीला 7 जागा मिळतील आणि एक जागा जी फलटणची आहे ती कदाचित आम्ही पुन्हा कदाचित म्हटलं होतं ती शरद पवार गटाला जाऊ शकते. याचं कारण असं आहे की फलटण विधानसभा ज्यावेळेला अंदाज करण्यापूर्वी आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे अभ्यास केला, त्या मतदारसंघाचे आढावे घेतले, अगदी सखोल विस्तृत लोकांशी बातचीत करून अंदाज घेतला आम्ही. तसं आम्हाला फलटणमध्ये थोडंसं दूरवर असल्यामुळे जाणं शक्य झालं नाही आणि त्याचा अभ्यास करता आला नाही. म्हणून आम्ही जी आत्तापर्यंत 25 वर्षाचा इतिहास बघता जी रामराजांचं या मतदारसंघामध्ये वर्चस्व राहिलेलं आहे त्याच अनुषंगाने पुढेही तसं राहू शकेल असा आम्ही एक अंदाज वर्तवला होता. म्हणजे 7-1, अदरवाईज जर त्याच्यामध्ये फलटणमध्ये जर ह्या महायुतीने मोठी ताकद लावली तर तो बदलू शकेल असंही आम्ही म्हटलं होतं. म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीला मोठं यश मिळेल, किमान 7-1 असा अंदाज वर्तवला होता, तो आमचा 100% खरा ठरला. आणि पुन्हा एकदा सीएम न्यूजची चर्चा संपूर्ण जिल्हाभर सुरू झालेली आहे. मंडळी, हा अंदाज वर्तवताना आम्ही काही ठोक ताळ्याचा वापर केला, प्रत्येक मतदारसंघामध्ये सुद्धा जाऊन सखोल अभ्यास केला, लोकांशी बोललो. एवढंच नव्हे तर त्या त्या मतदारसंघातील पत्रकारांशी जे अभ्यासू पत्रकार आहेत त्यांच्याशी सुद्धा मी चर्चा केली आणि एकंदरीत स्थानिक पातळीवरची जी स्थिती आहे, राज्य पातळीवरील जी स्थिती आहे, तसेच देश पातळीवरील जे वातावरण आहे, विषय आहेत, या अनुषंगाने अभ्यास करून आम्हाला जो वाटलं, आम्हाला जो एक्झिट अंदाज जो वाटला तो आम्ही या मांडला तुमच्यासमोर आणि तो अंदाज आमचा 100% खरा ठरला. ज्या वेळेला आम्ही हे अंदाज सांगत होतो, आमच्या पत्रकार बांधवांमध्ये सुद्धा चर्चा होत होती, त्यावेळेला खरं तर याच्यावरती आमच्या अंदाजावरती कोणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं. लोकसभेप्रमाणे यावेळी तीच अवस्था झाली, कारण असं होऊ शकत नाही. तुमच्या कराड दक्षिण आणि उत्तरेबाबतीत सुद्धा आम्ही जो अंदाज वर्तवला होता की कराड दक्षिणमध्ये अतुल बाबा लागतील आणि उत्तरमध्ये बाळासाहेब पाटलांचा पराभव होऊन मनोज घोरपडेच लागतील असा आम्ही ठामपणे अंदाज केला होता. त्यावेळेला अनेक लोक आमच्याशी तयार झाली, 1-1 लाख रुपयाचा पैसा लाव, पण पैसा लावणं वगैरे हा आमचा म्हणजे व्यवसाय नाही किंवा काही नाही, म्हणून आम्ही म्हटलं ते शक्य नाही, पण तुम्हाला कळेलच. तर एवढा परफेक्ट अंदाज आम्ही वर्तवला होता तो खरा ठरताना दिसला. आता थोडक्यात आम्ही कशा पद्धतीनं हे अंदाज मांडले होते आणि त्याची कारणमीमांसा कशी केली होती तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम सातारा जावली मतदारसंघ आहे तो केवळ आमचाच अंदाज नव्हता तर 100% सर्वांचाच अंदाज असा होता की शिवेंद्रराजे सिंह मोठ्या मताधिक्याने तिथे निवडून येतील. याचंही कारण सर्वांना ठाऊक होतं की तिथे विरोधी जे उमेदवार आहेत अमित कदम हे तेवढे ताकदीनं सशक्त नाहीत किंवा गेल्या काही वर्ष 15-20 वर्षामध्ये शिवेंद्रराजेंनी जे मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे याची पोचपावती त्यांना जरूर मिळणार होती. तर शिवेंद्रराजेंच्या बाबतीत तो अंदाज सगळ्यांचाच खरा ठरला, तसा आमचाही खरा ठरला, ते अगदी उघड होतं. आपण कोरेगावच्या बाबतीत आम्ही जो अंदाज केला होता, भाल्यावाल्याने तिथे आमच्याशी थोडीशी वादविवाद स्वरूपातली चर्चा सुद्धा केली, परंतु आम्ही पुन्हा ठासून त्यांना सांगितलं होतं की याही वेळेला महेश शिंदेच निवडणूक जिंकणार.
मंडळी, याचं कारण असं होतं की ज्यावेळी आम्ही मतदारसंघात जाऊन पाहिलं त्या त्यावेळेला ते लोकांशी बोललो तर विकास महेश शिंदे यांनी जी गेल्या 5 वर्षात केलेली विकास कामे आहेत, ही विकास कामं या संदर्भात लोकांनी विचार केला की त्यांना निवडून द्यायचं. आणि काही लोक असे जरूर म्हणतायत की कोरेगाव मतदारसंघामध्ये जसं माण खटावमध्ये पैशाचा वापर भरपूर झाला असेल, त्या खोलात आम्हाला जायचं नाही, तो झाला की नाही हे ज्याचं त्याला ठाऊक, परंतु विकास कामाला लोकांनी उचलून धरलं कोरेगावमध्ये आणि महेश शिंदेंना निवडून दिलं, हे असा ठाम विश्वास आमचा होता निवडून देतील, आणि तोच खरा ठरला. कारण शशिकांत शिंदे यांची 3 वेळा आता सलग पराभूत झालेले आहेत आणि त्यांचा करिश्मा कितीही त्यांनी ताकद लावली तर पुन्हा चालणार नाही याचाही आम्हाला ठाम विश्वास होता. त्याच्यानंतर माण खटावमध्ये गेल्या 2 महिन्यापूर्वीपासून आम्ही ठामपणे सांगितलं होतं की माण खटावमध्ये जयकुमार गोरे हेच पुन्हा एकदा बाजी मारतील. याचं कारणही आम्ही अनेक वेळा विश्लेषण जी केली होती त्यामध्ये सांगितलं होतं की जयकुमार गोरे निवडून येतील. याचं कारणही असं होतं की जयकुमार गोरेंनी पाणी प्रश्न लावून धरला होता आणि तो बऱ्यापैकी सोडवलाही होता, सोडवलेला आहे. आणि विरोधकांच्या बाबतीत जर बोलाल तर ते विरोधक कधीही तुमच्या प्रामाणिकपणे एकत्र येत नाहीत आणि आले तर ते तेवढ्या ताकदीनं ते काम करत नाहीत आणि याचा परिणाम म्हणून जयकुमार गोरे निवडणूक जिंकणार असं मी ठामपणे सांगितलं होतं. मंडळी, थोडंसं विधानसभा मतदारसंघात निहाय चर्चा करत असताना मी थोडंसं बाजूला येतो की 29 सप्टेंबर रोजी आम्ही एक विश्लेषण केलं होतं जे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात होतं आणि त्या विश्लेषणाचं जे टायटल असं होतं की बुरुज ढासळले बाले किल्ल्याचं विसरा. हा विषय आम्ही एवढ्यासाठीच घेतला होता. त्याचा संदर्भ असा आहे की अमित कदम यांना निवडणूक लढवायची होती आणि त्यांनी तुमच्या अजित पवार गटाकडून प्रयत्न केले तिकीट मिळवण्यासाठी, शरद पवारांकडेही गेले. त्यानंतर त्यांना थोडा उत्साह होता आणि त्यावेळी ते असे बोलले होते की नाही यार, मी जर निवडणुकीला सामोरं गेलो, मला तिकीट मिळाले या अजित पवार असू देत किंवा शरद पवार गटाकडून मिळालं तर दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्र काम करतील आणि पुन्हा एकदा माझा विजय होऊ शकेल आणि आम्ही पुन्हा एकदा सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हा हा जो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता तो आम्ही करण्याचा प्रयत्न करू. हाच संदर्भ पकडून मी हा जो विश्लेषण केलं होतं की बाबा बुरुज ढासळले बालेकिल्ल्याचं स्वप्न विसरा, त्यामध्ये असंही म्हटलं होतं की मी फलटणची जागा वगळता, कारण फलटणचा आम्ही अभ्यासच केलेला नव्हता, फलटणची जागा वगळता पुन्हा सातारा जिल्ह्यामध्ये महायुतीला यश मिळेल आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळण्याची शक्यता नाही. त्याचबरोबर जे पृथ्वीराज चव्हाण आहेत त्याची एकमेव जी काँग्रेसची जागा आहे त्यांना सुद्धा यश मिळेल अशी शक्यता नाही. हा अंदाज 29 सप्टेंबरलाच आम्ही वर्तवला होता, तोही मंडळी खरा ठरला. आणि आता जी विधानसभेची रणधुमाळी सुरू झाल्यानंतरही आम्ही एक विश्लेषण केलं होतं, त्याच्यामध्ये तर आठही मतदारसंघाचा सविस्तरपणे आढावा मांडून त्या त्या मतदारसंघामध्ये कोण विजयी होणार, म्हणजे महायुतीचे उमेदवार विजयी होतील हे आम्ही ठासून सांगितलं होतं आणि ते सुद्धा खरं ठरलेलं आहे. आपण आता मान खटावनंतर पाटणकडे येऊया. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये 3 उमेदवारांमध्ये लढत झाली. खरं तर या निवडणुकीमध्ये शंभूराजे पुन्हा थोड्या का होईना मताने विजयी होतील असं मी सांगितलं आणि हा आमचा अंदाज होता. मोठ्या मताधिक्याने ते येथील निवडून असं आम्हाला वाटत नव्हतं, पण ते मोठ्या 30,000पेक्षा जास्त मतांनी निवडून आले. पण जर मिरेकल झालं, एखादा चमत्कार झाला तर शंभूराजांना जर तेवढं यश नाही मिळालं तर हर्षद कदम येतील असंही आम्हाला वाटत होतं. तो आमचा अंदाज होता. त्याचं कारण असं होतं की हर्षद कदम यांना तुमच्या शंभूराजांचे विरोधातली जी नाराजी आहे ती शिवसेनेचे जे मूळ शिवसैनिक आहे यांची मतं हर्षद कदमना मिळतील असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटलं होतं, पण तसं झालं नाही. 2 नंबरला सत्यजित पाटणकर यांना लोकांनी मतदान केलं आणि पुन्हा एकदा शंभूराजे तिथे विजयी झाले. हा ही आमचा अंदाज खरा ठरला. कारण दक्षिणच्या बाबतीत आम्ही सांगितलं होतं की यावेळेला अतुल भोसले विजयी होतील. त्याचंही कारण आहे की 50% ज्यांनी निवडणुकीचं मॅनेजमेंट चांगलं केलं होतं उदयनराजेंप्रमाणे, तेही खरं ठरलं. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये अतुल भोसले यांनी जी या महायुती सरकारच्या माध्यमातून जी विकास कामं केली, निधी मोठा आणला, त्याचा नक्कीच परिणाम दिसून आला आणि अतुल भोसलेंना सांगितल्याप्रमाणे विजय मिळाला. कारण उत्तरेमध्ये आम्ही जे बाळासाहेबांच्या बाबतीत जे विश्लेषण केलं होतं की बाळासाहेब पाटील हे गेल्या 5 वर्षामध्ये अभावानेच मतदारसंघामध्ये दिसून आले आणि त्यांनी रस्त्यांच्या कामांच्याकडे वगैरे दुर्लक्ष केलं होतं. एक उदाहरण म्हणून सांगतो की नागठाणे सासपडे या रस्त्यावरून जर कोणी प्रवास केला असेल तर ॲक्च्युली खरं तर लोक अक्षरशः शिव्या देत होते. अशी अवस्था उत्तर मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी दिसून आले. बाळासाहेब पाटलांचं साखर कारखान्याच्या बाबतीतलं काम जरूर चांगलं होतं, त्याचंही आम्ही विश्लेषणमध्ये जरूर मत मांडलं होतं की त्यांचं काम चांगलंच आहे, परंतु मतदारसंघामध्ये जी इतर विकास कामे करायची होती ती त्यांच्याकडून झालेली नाही आणि याचा परिणाम म्हणून या वेळेला मनोज घोरपडे यांना 100% लोक निवडून देतील असा आमचा अंदाज होता, तोही खरा ठरताना दिसला. वाई मतदारसंघाच्या बाबतीतही आम्ही अंदाज केला होता की थोडीशी वाई मतदारसंघामध्ये निवडणूक यावेळची टफ होऊ शकेल आणि जरी तशी झाली तरी वाई मतदारसंघामध्ये मकरंद पाटील यांना विजय नक्कीच मिळेल हाही आम्ही अंदाज केला होता. एकंदरीत तुमच्या आठही मतदारसंघाबाबतीत जे आम्ही म्हणजे सीएम न्यूजवरती जे अंदाज केले होते 7-1, पुन्हा एकदा मी सांगतो 7-1 एवढ्यासाठीच आम्हाला खरं तर आठही मतदारसंघामध्ये महायुती विजयी होईल असं म्हणता आलं असतं, पण की तो आमची समस्या आहे की आम्ही फलटण मतदारसंघामध्ये पोचू शकलो नाही आणि म्हणून आम्ही जुन्याच ज्या ताकदीवरती रामराजांच्या फलटणचा अंदाज व्यक्त केला, तेवढा एक अपवाद वगळला तर आमचा अंदाज 7-1 हा माहितीचा अंदाज तो 100% खरा ठरला आणि पुन्हा एकदा सीएम न्यूज चॅनलची जिल्हाभर चर्चा झाली. यासाठी सीएम न्यूजच्या वतीने सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो आणि लोकांनी आम्हालाही सहकार्य केलं, आम्हाला जी माहिती उपलब्ध करून दिली त्याच्या आधारेच आम्ही हे अंदाज करू शकलो. धन्यवाद.